नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, लहानपणापासूनच कुस्तीची आवड असणारे स्वर्गवासी गणपतराव अण्णा म्हणजेच महाराष्ट्राच्या कुस्तीतला तेजस्वी हिरा, पहिले डबल महाराष्ट्र केसरी म्हणून अण्णांची ओळख कोणाला सांगावी लागत नाही. त्यांचे संपूर्ण नाव गणपतराव गोपाळा चव्हाण. अण्णा हे गणपत खेडकर म्हणून सर्वदूर परिचित होते. पैलवान गणपतराव खेडकर हे पैलवान केसरी झाले ते साल होतं एकोणीसशे चौसष्ट साली. त्यावेळी ते पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीचे मानकरी ठरले. अमरावतीला त्यांनी एकदा कुस्ती जिंकली आणि दुसऱ्यांदा एकोणीसशे पासष्टला नाशिकला आणि त्यावेळी कुस्ती इतिहासात पहिल्यांदाच डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान पैलवान गणपतराव खेडकर यांनी आपल्या नावावर कायमचा करून इतिहासात नोंद केली होती. अण्णांचा आवाजही अण्णांसारखाच भारदस्त होता. पहिल्यांदा ऐकणारा निश्चित घाबरेल, पण अण्णा स्वभावाने गोड होते. त्यांनी कुस्तीचे धडे आपल्या वडिलांकडून घेतले होते. अण्णांचे भाऊ पैलवान वासुदेव गोपाळा चव्हाण हे देखील बलदंड ताकदीचे मल्ल होते. त्यांनी देखील अनेक कुस्ती मैदाने गाजवलेली आहेत. सुरुवातीला सखाराम वस्तादांच्या आश्रयाखाली मंत्री तालीम, शाहू विजय तालीम मंडळ, गंगावेश कोल्हापुरात ते कुस्तीचे धडे गिरवायचे. तिथे त्यांचा सुवर्णकाळ घडला. त्यांनी अनेक मल्ल घडवले. त्यामध्ये महाबली सतपालला हरवणारे बिजली मल्ल पैलवान हरिश्चंद्र बिराजदार मामा यांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. मित्रांनो, याचपूर्वी आपण हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये आणलेली आहे, तर तेही व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी खूप आवडतील, कारण त्या व्हिडिओमध्ये पैलवान हरिश्चंद्र बिराजदार मामा यांची संपूर्ण जीवनगाथा आहे आणि ती गाथा ऐकण्यासाठी तुमचेही कान आतुरलेले असतील, उत्सुक असतील, म्हणून तेही व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, या कुस्तीचे पैलवान हरिश्चंद्र बिराजदार यांनी महाबलीला आसमान दाखवल्यानंतर कोल्हापूरवासियांनी बिराजदार मामा आणि त्यांचे वस्ताद पैलवान GANPATRAO KHEDAKAR यांची न भूतो न भविष्यती अशी हत्तीवरून मिरवणूक काढली होती. तो क्षण कुस्ती शौकीन आजही विसरलेले नाहीत. एकूण कारकिर्दीत अण्णांनी खूप मानसन्मान मिळवले होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात ते मॅटवरची कुस्तीही खेळले होते. नुसतीच कुस्ती खेळले नव्हते, तर भारतात पाच वेळा पहिले आले होते. जागतिक कुस्ती स्पर्धेत ते जगजेत्ता बरोबर लढले होते आणि मित्रत्वाच्या कुस्ती स्पर्धेत भाग घेऊन रशिया, इराण, इत्यादी देशांच्या स्पर्धकांबरोबर लढले होते. मित्रांनो, मातीतील कुस्ती कधीही संपणार नाही आणि कुणीही ती संपवू शकत नाही असे ते म्हणत. महाराष्ट्राची ती प्राण आहे, ती राहणारच, पण जागतिक स्पर्धेत मॅटवरील कुस्तीची गरज आहे, म्हणून ती खेळण्यात काहीही गैर नाही. खेळाकडे खेळकर नजरेनेच पाहिलं पाहिजे असेही ते म्हणायचे. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्टला पटियाळ्यातील पहिली मॅट आल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आपल्याकडे अजून पाहिजे त्या प्रमाणात मॅट उपलब्ध नाही, पण आखाडे तयार आहेत, ते संपत नाहीत असे ते म्हणाले. मॅटसाठी कोच लागतो, मातीसाठी वस्तादच लागतो असंही ते म्हणायचे. आजच्या जगात कुस्ती कला लोप पावत चालली असून मानधन वाढले आहे, पण आवड वाढली नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली होती. दुर्दैवाने ती खरीही ठरत आहे. एकेकाळी कुस्तीचे आखाडे गाजवणाऱ्या, तिच्यावर अधिराज्य करणाऱ्या एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या अण्णांचं हे यश आभाळाला गवसणी घालणार आहे. पहिले डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या सहा फूट उंचीच्या ताडमाड खेडकरांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी एकोणीसशे चौसष्ट साली अमरावती येथे तिप्पण्णा अंकलीकर या सोलापूरच्या मल्लास चितपट करीत महाराष्ट्र केसरीची गदा पटकवली. त्यानंतर दुसऱ्या वर्षी नाशिकला मोहनसिंग बिसेनी या वर्ध्याच्या मल्लास चितपट करीत दुसऱ्यांदा हा बहुमान मिळवला. पाच वेळा ऑल इंडिया नॅशनल चॅम्पियनशिपचा बहुमान त्यांनी मिळवला आहे. दीनानाथ सिंह, आप्पासाहेब कदम, नामदेव मोळे, संभाजी पाटील आजगावकर, टोपाना गोजगे असे मल्ल त्यांनी घडवले. ही सारी मंडळी पुढे महाराष्ट्र केसरी ठरले. रुस्तमे हिंद harishchandra birajdar या त्यांच्या पठ्ठ्याने महाराष्ट्रावर चाल करून आलेल्या दिल्लीचे प्रसिद्ध मल्ल सतपाल यांना चितपट केले. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राने या गुरुशिष्याच्या जोडीला त्यांच्या या साऱ्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या चांदीच्या गदा मात्र आता गायब आहेत. सुरुवातीचा काही दिवस गावी आणि त्यानंतर त्या गदा कुस्ती ठेकेदार काका जमदाडे यांच्याकडे ठेवण्यात आल्या होत्या. कुस्तीतील कारकीर्द संपल्यानंतर खेडकर गावी परतले. कालांतराने जमदाडे यांचेही निधन झाले. आता खेडकर यांच्या निधनाला आठ वर्षे लोटली आहेत. मात्र त्यांच्या त्या गदा गेल्या कुठे हे कुटुंबियांना समजलेच नाही. अलीकडे खेडकर यांचे चिरंजीव नेताजी चव्हाण यांनी या गदा मिळवण्यासाठी जमदाडे यांच्या कुटुंबियांकडे चौकशी केली आणि ही चौकशी केली असता त्यांनी याबाबत काहीही माहिती नसल्याचे सांगितले. या गदा म्हणजेच कोल्हापूर सांगलीच्या कुस्ती परंपरेचा अभिमानाची प्रतीके आहेत, त्यामुळे त्यांची जपणूक करणे गरजेचे आहे. त्यामुळेच या गदांचा शोध गरजेचा आहे. डबल महाराष्ट्र केसरीच्या वाट्याला आर्थिक स्थैर्य कधी आलेच नाही. त्यांचा स्वभाव सडेतोड मानी होता. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ते कोल्हापूरहून गावी परतले. ते घडले ती गावातील तालीमही जमीनदोस्त झाली आहे. तिचे पुनर्जीवन व्हावे, तिथे त्यांच्या प्रेरणादायी स्मारक व्हावे. कुस्तीगीर परिषद तसेच गंगावेस तालमीच्या विश्वस्तांनी खेडकरांच्या पराक्रमाच्या साक्ष देणाऱ्या या गदा शोधल्या पाहिजेत, असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. मित्रांनो, असे हे गणपत खेडकर, डबल महाराष्ट्र केसरी GANPATRAO KHEDAKAR आणि यांच्याबद्दलची माहिती ही तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. आणि या कमेंटमध्ये तुमच्या फक्त कमेंटच नव्हे तर तुमच्या या भावना उतरल्या पाहिजेत. आणि तुम्ही या जेव्हा व्हिडिओला लाईक करता तेव्हा ते लाईक त्यांच्या मनापर्यंत पोहोचत असतं. आणि या ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत, गदा म्हणा किंवा त्यांच्या काही गोष्टी मनामध्ये राहिल्या असतील तर त्या गोष्टींपर्यंत ह्या गोष्टी पोहोचत असतात. तुमच्या तुमचे जे प्रेम असतं लाईक आणि कमेंटद्वारे, तर ते हे प्रेम त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतं, ही माझी भावना आहे. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळी किंवा गावातील लोकांना शेअर करा. असे हे माहितीचे व्हिडिओ त्यांना हे कळलेच पाहिजे आणि त्यांचं हे प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते. आणि आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्टही आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.